आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर 218 शिर्डी विधानसभा मतदारसंघासाठी राहता पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने साईबाबा शैक्षणिक प्रांगणामध्ये मतदान जागृती अभियान राबवण्यात आलंय. मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करून मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी शिक्षण विभागाचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे मतदार जागृती अभियान राबवण्यात आलंय. मतदारांमध्ये जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं साईबाबा कन्या विद्या मंदिर आणि साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांसोबत एक मतदार जागृती रॅली या प्रसंगी काढण्यात आली.
त्यांनाही मी आपल्या सर्वांना आवाहन करतोय, आपण ही जी मतदार रॅली आलेली आहे, या रॅलीचा हेतू आहे उद्याच्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये उपस्थित सर्व भक्तांनी आपापल्या गावी गेल्यानंतर 100% मतदान करावं आणि लोकशाहीचा पाया भक्कम करण्यासाठी आपलं योगदान द्यावं.
मतदान जागृती आणि कर्तव्य संदेश पोहोचवणारी प्रतिज्ञा या प्रसंगी ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे यांनी विद्यार्थ्यांना दिली.
तरी आपण पावसामध्ये उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100% मतदान होण्याच्या दृष्टीने आपल्या घरी असणाऱ्या माता भगिनी, आई वडील, काका काकी, नाना नानी, आजी आजोबा, आत्ती मावशी, मामी मामा, वहिनी भावजाई आजी कोण असेल ते सगळ्यांना आवाहन करणार आणि त्यांच्यासाठी मतदान करण्यासाठी तुम्ही सगळी घरी गेल्यानंतर त्यांना सांगायचंय, आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून भारतीय संविधानाचे स्मरण करून प्रतिज्ञा करतो की आपल्या देश जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता राष्ट्रहिताचा, देशहिताचा विचार करू, मतदान करू.
100% मतदान होण्यासाठी माझ्या घरातील, माझ्या शेजारी असलेले, माझ्या गल्लीत असलेले, माझ्या सोसायटीत असलेले सर्व मतदार बंधू भगिनींना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करेल, त्या संदर्भात विनंती करेल आणि वैभवशाली भारतासाठी मी मतदान करेल आणि मतदारांमध्ये जागृती निर्माण करेल. जय हिंद, जय भारत.
Maharashtra Prakshepan news network, Shirdi.